मथुरीच्या बाजारी जातात, यासाठी जातो, त्याचा रस्ता प्रतिबंध करतो, त्या मालाची खरेदी मी करतो.
घ्या बासुंदी, घ्या खवा, घ्या हलवा, घ्या लोणी,
ए बासुंदीवाली, खव्यावाली, ए हलवावाली, ए लोणीवाली,
घ्या लोणचं,
घ्या रे भाऊ खालचं.
घ्या दूध, घ्या श्रीखंड, घ्या दूध, घ्या हलवा,
गोपा, यमुना, जमुना, चंद्रावली, माझ्याकडे लक्ष द्या.
दूध, घ्या रसमलाई, घ्या ऊस,
घ्या ऊसाचं टिपरू.
घ्या कोणी. अगं मावशे का ते मावशे, अगं ए मावशे,
एवढ्या चौक मग मी ऐकणार नाही.
ए अगं मावशे बोलले, घाबरले मी,
अगं मावशी म्हणायला झालं काय?
घाबरले बाई मी.
घाबरली का बरं?
अगं काय झालं म्हणून काय विचारती? बघले हा माझ्या जामणी वळण नाही, पळत नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, आला आणि गेला माझ्या हातात धरलंय. मावशे हात सोडायला लावली, कळ लागते ग.
अरे हो उपट सुम्या, कुणाचा कोण तुला कुणी काढला? आता जसा शेळ्यांच्या कामात लांडगा घुसतो तसा आमच्या गवळणीच्या मेळ्यात घुसला. घुसला तर घुसला, आमच्या गवळणीचा हात सुद्धा धरला. हात धरला तर धरला, हातारायची जागा चोखला.
ए अगं चुकला पण
चुकला. सोडती दोन धर बदल बदल.
बोला
काय हो तू नेमके रस्ता लावणार कोणाचा कोण?
मला वळखा,
शंभर रुपये अंतर. हे माझे शंभर, दोनशे घेऊन जाय तू पाच वर तुझा वय कमी ठरून नाही.
वळखा म्हणजे माणसाची पारख करा.
मावशे, माणसाचे पारख कशावर होते ग?
हा शेपूट वरून याला शेपूट बी नाही.
ए आओ पडन हो दादा तो भोंगा पडत.
ए अरे हो कोण आहे तू नेमकी? कोणाचा कोण आहे तू?
अगं मी देव आहे, देव.
अगं बाई, अगं बाई, देवा,
हा कपिल देव. अरे हो, अरे आम्ही देवाला ओळखत नाही का?
हा
हा अरे आम्ही कुंजवनात देव पाहिले कसे होते?
कशी?
हा अरे देवासोबत किती गोपाळ होते श्री गोपाळ, आणि तू एकटा आला देव सांगतो?
हम्म.
हा लाज वाटते का तुझ्या जीवाला? अरे कुंजवनात देव पाहिले ते काय असे होते का? अरे इथून तिथून थोड्या थोड्या रंगाची. अरे मी
मी मी पण काळा आहे.
आतून ते काळ्या सावळे होते, तू सगळा काय आहे ना रे? अरे काळ्या सावळ्या रंगाची, विटेवरती उभा, कटेवरती हात, मुखी रत्न, मुखी रत्न, बिंबी हिरा, वरती मोत्याचा तुरा श्रीकृष्ण परमात्माला शोभला.
हा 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 हा.
तुला काय शोभन माहितीये?
मावशे, मोत्याचा तुरा कोणाला शोभला?
हा शिव छत्रपती महाराज याला बोकड्याचा जार.
याला काय शोभलं ग? आगा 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 आगा, बोकड्याला जार असतो का?
मग कोणाला?
जार कोणाला असतो मला माहिती ना? जार असतो त्या हेल्याला.
वय माग जार कशाला असतो मला विचार.
मग कशाला?
जार असतो तो मला बी माहिती नाही आता.
बाबा, कोण रे तू?
ए जास्त दादागिरी करता का?
मग काय करते?
एकटा नाही,
मग
हा, मग किती तुम्ही?
एकटा नाही मी.
अरे एकटा नाही,
हा? नऊ लक्ष गडी गोपाळ.
नऊ लक्ष गडी गोपाळ.
हा
आपण किती ग?
नऊ लक्ष गडी गोपाळ.
हा
आम्ही सुद्धा काही एकटे आहे का? आम्ही आम्ही सुद्धा सोळा हजार सहस्र गवळणी एक शार बायका आहे आम्ही सुद्धा.
हा, आवाज द्या, आवाज.
हा आमच्या गवळणीचा आवाज ऐकतो का?
हा, तुझे नऊ लक्ष गडी गोपाळ कुठे आहे रे?
हा कुठे कुठे
लपून बसले.
मावशे, याचे नऊ लक्ष गडी गोपाळ लपून का बसले?
आ ही जडावती नाव मारत नको जाऊ यार.
लढाऊ लढाऊ.
तुझे तुझ्या गोपाळ लढाऊ येत, आमच्या गवळणी काही निष्ठा पडावू आहे का?
आपण काय? आय लढाव आहे, लढाव.
शूरवीर आहे, शूरवीर.
हत्यार बंद, हत्यार बंद.
काय काय हाते?
काय काय काय?
तलवार, फरशी, कुऱ्हाड.
हा हा
हा तुझ्याकडे भाला आहे, आम्ही गवळणी काय अशी आहे का?
हा हा,
अरे आमच्याकडे सुद्धा एवढा नाही ढाली आहे.
ढालवरती असते, खाली नसते.
नाही मी म्हातारा माणूस, माझं उठत नाही. हात आवय शरीराच्या आवय.
हा, ढालवरती असते. काय याची भाड्याची बिल बदल.
अरे काय तुझ्या भाल्याची भालाई मारतो? अरे तू भाला मारून मारून किती मारशील रे?
हा
असं मला माना ना
हा
हा,
तुमच्या ढालीचे असे तुकडे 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 तुकडे.
पाय ग मावशे, तुकडे तुकडे पाय.
हा
मुलींची ढाल कशी सांग ग.
हे पाहतो का? हे हे पाहतो, हिची ढाले ना अशी ढाले भाऊ. तू म्हणतो एक भाला मारशील गोत्रे बोलते. अरे तू किती बी भाले मार, आज एक किलचून उडायचं नाही. तू काय सांगू राहिला भाल्याची बाडे तिची ढाल बाय बाय असं म्हणते ती एवढं बी नाही उडणार एवढं बी. आणि तो भाल्याची बाडाई सांगतो इकडे बाय. आता हे रनिंग ढाले बापू, अशी ढाल नाही ती दिसायला अशी दिसते. जेव्हा भाला येतो ना ऑटोमॅटिक भाला रिवर्स होऊन जातो. स्प्रिंगचे ढाले दिले ये बाय, हिच्या ढालीने आता डोळा बी उघडेल नाही. तिची ढाल तिथे तिथंच मोडून जाईल. ये बाय, ही बी ढाल बाय दिसायला मस्त आहे बरं का, पण बापू त्या ढालीचा भरोसा नाही बरं का. तो भाला ऑटोमॅटिक तो आपोआप आतमध्ये निघून जाईल. ती ढाल लई बेकार आहे. ही ढाल इकडली नाही, इकडली नाही का ती नागपूर अशी मजबूत ढाले भाऊ. आणि तुझ्यासारखी किती का भाला मारणार येऊ दे, हलणार बी नाही ना. ये बाय, हे तर ढाला, ही ढाल म्हणजे ढाल आहे पाहिजे का त्या ढालीला? हा हो तो हे बाय, हिची ढाल एक नंबर आहे. हा हा हिच्या ढालीसारखी कोणाची ढाल नाही. गपचिप गपचिप चालून भाला मारून येते, मस्त पैकी बसून राहते. अशी तर ढाल आहे तिची. हा फुसकुलाच तिची ढाल फुसकुलाची भाऊ. तिची ढाल पाहतो का?
काय मावशे, लय टाइमपास करते ग.
हा नाही माझी ढाल अगं याच्यासारखे अजून त्या ढालीवर किती भाले पडेल मला बी माहिती नाहीये.
तुझी ढाल कशी सांग. हा
तू काय सांगू राहिला बाय भाल्याची बरं हा मार मारून मारून किती भाले मारशील रे?
हा, किती तरी मारणार गं भाला.
पहिला भाला मारशील टाकतीने, दुसरा बी मारशील थोडीफार ताकद लावून, तिसरा बी करून कुठून मारशील. पण जेव्हा चौथा भाला मारायचा टाइम येईल ना बापू, तेव्हा असा दात निसकून पडशील. चाललंय खतरनाक
म्हातारी माझी ओळख पाहिजे.
वळख
साऱ्या मुली ज्या त्या त्याच्या रांगा धरा.
पोरीनो जन जन रांडा जरा लाईन शिस्त हसा खेळा शिस्त पाळा.
काय ग? लाईन धरा. हा.
पोरीनो तुम्ही वाकडी होई रांग नाव आहे शिदी शे शिदी
काय ग? काय ग? शिरी शेवक.
खांद्यावरची पदर डोक्यावरती घ्या.
घेणार नाही रे, घेत नाही रे.
पदर घे नको पदर घे.
ए येणे सांगितले बरं, मी माझ्या जन्म त्याच्या नवऱ्याचा ऐकत नाही.
अय म्हातारे, अगं जन्म देणारा नवरा असतो का?
मग
जन्म देणारे आई वडील असतात, जन्मदी साथ देणारा हा नवरा असतो, जीवनसाथी.
तो कसा?
तो कसा?
हा
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी जीवन साथी.
वा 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 वा. जीवन जीवन साथी येडच मरणार.